हाय, गुड मॉर्निंग, नमस्कार सगळ्यांना. मी माधुरी पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांच्या मनापासून स्वागत करते. आणि आमच्याकडे आज सुरू आहे पाऊस. तर आजचा वार कोणता आहे तुम्हाला सांगते. आज आहे मंगळवार. तर मंगळवारला पहाटेपासून आमच्याकडे पाऊस आहे आणि चांगला जोरातच पाऊस आहे. आणि आत्ता वाजले आहेत सकाळचे 9:30. घरातली सगळी कामं जवळपास झालेली आहेत. कपडे आणि भांडे आहेत तेवढे झाले की मग सगळी घरातली कामं झाली. आणि ऐन शाळेच्या वेळेवरच पाऊस आला. रुद्रांशची तयारी करून देत होती, म्हणजे करून दिला आणि थोडा वेळ थांबला. आज रुद्रांश जरा उशिरा शाळेत गेला, 10 वाजे गेला पाऊस.
बिनमौसम बरसात हो गई हमारे इधर. कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये पाऊस येते नक्की सांगा. आमच्याकडे पहाटेपासून पाऊस आहे.
आत्ता वाजले आहेत दुपारचे 1, 1 वाजून गेलेला आहे. 1ला रुद्रांशला सुट्टी होते, शाळेतून आणलं, त्याला चेंज करून देते आत्ता आणि फ्रेश करून देते. आता थोडा वेळ तर तो काही जेवणार नाही, त्याला जेव्हा जेवायचं इच्छा होते त्यावेळेसच जेवते तो. जेवायसाठी खूप मागे लागावं लागते रुद्रांशच्या, तेव्हा कुठे जेवते. आणि निधी झोपलीच आहे, ती थोडा 1 वाजायच्या 5-10 मिनिटाच्या आधी झोपली ती. आणि मी जेव्हा शाळेत गेली रुद्रांशला आणायला त्यावेळेस TV चालू करून ठेवते, जेणेकरून ती उठली तर TVकडे बघेल. आता झोपली आहे म्हटल्यावर दार वगैरे सगळे लावून जाते मी, उगाच बाहेर वगैरे निघाली, इकडे तिकडे गेली तर कुठे बघायचं. पण ती झोपते माझ्या येईपर्यंत, शाळेतून रुद्रांशच्या येईपर्यंत झोपलेलीच असते, ती उठत नाही. रुद्रांश आल्यानंतर तिला आवाज देतो, त्यावेळेस ती उठते. दादा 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 आणि काकाचं ती आवाज ऐकली की लगेच उठते. काका नाही म्हणत रुद्रांशच्या पप्पाला, ती आबा म्हणते. तर आबा आणि दादाचा तिला जास्तच लाड आहे. सकाळपासून घासलेले जेवढे पण भांडे होते आता सुकलेले आहेत तर लावून ठेवते. दुपारच्या वेळेला दुप्पट भांडे होतात आता माझ्याकडे. आता दोन दोन झाले मुलं आणि निधी पण इतकी भरवून ठेवते प्रत्येक वेळेस जेवणार, म्हणजे तिचा कंटिन्यू तोंड चालूच असते. आणि प्रत्येक वेळेस मी प्रत्येक वेळेस मग आपल्याला मुलं खाली वगैरे ठेवतात जेवण म्हणा, काही सुकलेल्या वस्तू वगैरे पण आपण दिलं खायला, सुकलेले पदार्थ तरीसुद्धा ते खाली ठेवतात, म्हणून मग मी प्लेटमध्ये देते. आणि असे करून रॅकवरचे जेवढे काही माझे प्लेट असतील, वाट्या असतील, ग्लास असतील, तेवढे सगळे घासण्यात जातात. आधीपेक्षा माझे भांडे दुप्पटपणाने असतात घासायला, पण काय करायचं आता, मुलं आहेत तर ठेवणारच. आणि खाली वगैरे लागते ठेवतात खायचे पदार्थ, मग त्याच्याने तब्येत वगैरे खराब होते. त्यापेक्षा जास्त भांडे घासलेले चालते. तेलाचा डब्बा मी कालच घासला आणि आज साखर, चहा पावडर याचा डब्बा, मसाल्याचा डब्बा घासायला काढला. मसाल्याचा डब्बा, चहा पावडरचे डब्बे हे 8 दिवसातून घासायलाच लागते, कारण आपण भाजी करताना तेलकट हात लावतो मसाल्याच्या डब्याला आणि मसाल्याच्या तसंच चहा पावडर आणि साखरेच्या डब्याला सुद्धा तसेच हात जातात, त्याच्यामुळे ते लगेच घाण दिसतात, चिकट चिकट होतात, म्हणून घासायलाच पाहिजे. हे प्रत्येकच घरची गृहिणीची अवस्था आहे. भांड्यांसोबत हे डबे सगळे सुकलेले आहेत तरीसुद्धा एका कॉटनच्या कपड्याने पुसून घ्यायचं. त्याच्यानंतर जे ते मसाले आहेत तिथल्या तिथे, साखर, चहा पावडर तिथल्या तिथे भरते. मसाल्याचे डब्बा घासल्यानंतर नेहमी मसाले ठेवताना मी खाली बुडाला डब्यामध्ये एक पेपर ठेवते, जेणेकरून आपण जे काही मसाले वगैरे भरले ते खाली पडतात, तर पटकन पेपरमध्ये पडले तर उचलून आपल्याला ठेवता येतो किंवा यूज करता येतो. आणि डब्यात पडलं तर डबा परत परत ते घाण दिसतं आणि असा जर पेपर ठेवला तर आपल्याला बघायला पण स्वच्छ दिसतो. तर अशा पद्धतीने मी मसाल्याचा डबा अरेंज करून ठेवते आणि वर झाकणाला सुद्धा पेपर लावते. अशा पद्धतीने आपण झाकणाला सुद्धा पेपर लावला ना तर डब्बा आपला अगदीच 15-20 दिवस इझिली स्वच्छ जातो, डाग वगैरे पडत नाहीत आणि स्वच्छ राहतो. कारण डब्याचा जो वरचा भाग आहे त्यालाच जास्त खराबपणा येते. आता झाली संध्याकाळ, संध्याकाळच्या चहा पाणी पण झाला. दिवसभर असाच वातावरण होता, एकदम झाकलेला आभाळ आभाळ आणि गार गार वारा येत होता, त्याच्यामुळे सारखं आम्ही घरातच होतो. आणि संध्याकाळ झाली तर म्हटलं भाज्या वगैरे स्वच्छ करून ठेवावा. 2 भाज्या स्वच्छ करून ठेवते, एक भेंडी संध्याकाळी करणार आणि उद्यासाठी वालाचे शेंग ते पण स्वच्छ करून कापून मोडून ठेवली, जेणेकरून उद्या हे शेंग बिंग असले ना तर सकाळच्या वेळेस जरा जास्त वेळ घेतात, म्हणजे आपला शेंग मोडण्यात वगैरे तेवढा वेळ जातो. त्याच्यासाठी संध्याकाळच्या वेळेलाच आदल्या दिवशीची सकाळच्या स्वयंपाकाची अशी थोडीफार तयारी करून ठेवली तर सकाळी आपल्याला 5-10 मिनटं जरी उशिरा आपण उठलो तरी म्हणजे घाई होत नाही, आपलंच तेवढा वेळ वाचतो आणि आपले कामंसुद्धा आरामात होतात. 1-2 जरड भेंड्यासुद्धा होत्या, त्या अशा लांब लांब कापल्या आणि त्या आपण चोखून खाऊ शकतो, त्यासुद्धा टेस्टी वाटतात. तर यांना नाही आवडत पण मी त्या भेंड्या खाते आणि खूप छान वाटतात. नुसते कोवळे कोवळे असले तर मला नाही आवडत, मी अशी मिक्सच भेंड्या घेते, 1-2 भेंड्या असे जरड घेते.
त्याच्याने भाजीची चवसुद्धा छान येते असं मला वाटतं. संध्याकाळचे स्वयंपाक उशिराच करते मी, एवढ्या लवकर नाही करत, उशिराच जेवणं पसंत करतात हे. तरी पण मी 7:30ला स्वयंपाकाला लागते. 8 वाजेपर्यंत किंवा 8:15पर्यंत इझिली आपला स्वयंपाक होतो आणि 8:30पर्यंत जेवणाला आम्ही लागतो. तर इथे बनवते मी स्वयंपाक. थोडेसे तांदूळसुद्धा निवडले मी. कसं सकाळी तांदूळ निवडायचं म्हटलं तर मुलांना फेकटाक करतात, तांदळासोबत खेळतात, सांडवतात. याच्यासाठी मी स्वयंपाकाचा जो वेळ असते, चहा पाणी आणि स्वयंपाकाच्या मधातला जो वेळ असते त्याच्यामध्ये मी थोडेसे तांदूळ निवडून घेते. एकदम असे खूप सारे नाही निवडत मी, थोडेसे निवडून घेते, जेणेकरून 2-4 दिवस 2-4 दिवस आपल्याला पुरतील एवढे तांदूळ निवडते. चपात्या करायच्या नाही आहेत, चपात्या आहेत सकाळच्या तर त्याच होणार. आणि भेंडीची भाजी भात दोन्ही साईडला ठेवलेला आहे. आणि रुद्रांशचा अभ्याससुद्धा इथे चालू आहे, घेणं इकडे आला आहे माझ्याकडे, कारण रुद्रांशच्या पप्पा ना काम करतात आणि हे दोघे पण तिथे चुडबुड चुडबुड करतात. त्यांनी इकडे हाकललं किचनमध्ये, तर ते माझ्या मागे लागले आहेत आणि मी त्याचा अभ्यास घेता घेता स्वयंपाकसुद्धा करून घेते. रुद्रांशच्या मागे खायला खूप लागावं लागते. आजकाल तर तो इतका बारीक बारीक दिसतो, कारण मुलं ना जसे जसे वाढीला लागतात तसे ते बारीक दिसायला लागतात असं वाटते. आणि निधी इथे लाडू खात आहे, संपला तिचा लाडू खाऊन, सारखी फिरून फिरून खाते, म्हणजे तिचं तोंड आहे ना 24 तास चालतो. आता तिच्या आजीने पाठवलेले लाडू आहेत, म्हणजे सासूने, ते सगळे तिने सासूबाईने पाठवलेले जेवढे पण लाडू होते तेवढे लाडू निधीनेच खाल्ले. 1-2 लाडू रुद्रांशच्या पप्पांनी खाल्ले असतील, मी तर खाल्लेच नाही. आईने पाठवले होते ते लाडू मी खाल्ले आणि ते लाडू आहेत तर ते लाडू मी खाते. आणि 11च लाडू होते सासूबाईंनी पाठवलेले, म्हटलं आता निधीलाच देऊया ते लाडू, तर तिनेच संपवले. आणि रुद्रांश नाही खात तर बरं आहे तिला, की बरंच काही तिला खायला मिळते, रुद्रांश नाही खात त्याच्यामुळे. आणि इथे घेते मी रुद्रांशचा अभ्यास. तर आता हिला पण रुद्रांशचा अभ्यास घेते ना तर ती पण असते आणि ती पण म्हणते, काय म्हणते माहीत नाही. आता ती 1.5च वर्षाची आहे, एवढी काही बोलत नाही, बरेच कमी शब्द बोलते ती. तर तिला पण करायचं असते अभ्यास आणि ती पण दोघा मिळून मी दोघांचा पण अभ्यास करते. आणि स्वयंपाक पण होतो, भाजी आणि भात गॅसवर चढवलेला आहे, तर स्वयंपाक पण होतो आपला, मुलांचा पण अभ्यास होतो, म्हणजे मुलांना पण वेळ देता येते. तसा तर वेळ बराच असते. आता आपण घरीच असल्यामुळे आणि एवढे पण कामं नसतात घरातली दोघांची तेवढे. बघा छान अशी मोकळी मोकळी भेंडीची भाजी झाली. तर तिखटसुद्धा टाकलं आणि 2-4 हिरव्या मिरच्यासुद्धा टाकल्या आणि हळदसुद्धा टाकलं. त्याच्यामुळे बघा छान अशा पिवळा लाल भेंडीला कलर आलेला आहे भाजीला आणि अजिबात चिकट झालेली नाही. बरेच लोक म्हणतात की चिकट होते भाजी भेंडीची, माझ्या हातून अजिबात चिकट होत नाही भेंडीची भाजी, मी कधीच केलं तरी चिकट होत नाही. जो आपण भेंडीच्या भाजीमध्ये मीठ टाकतो ना, तो जवळपास भेंडीची भाजी शिजत आली त्यावेळेस टाकायचं, म्हणजे भाजी
अजिबात भेंडीची भाजी चिकट होत नाही. आणि आता स्वयंपाक झालं की जे भांडे वगैरे आहेत रात्रीचे, मी ते रात्रीच घासून घेणार.
हे जे क्लिप आहेत ते सोमवारचे आहेत. रामलल्लाच्या मूर्तीची स्थापना होती त्या दिवशीचे. तर प्रत्येक घरामध्ये दिवाळी साजरा केली. आपल्या प्रत्येक गावामध्ये, देशामध्ये, जगामध्ये खूप मोठा आपल्यासाठी मानाचा दिवस होता.
धूपबत्ती आण ना बेटा, धूप रे.
आम्ही सुद्धा थोडंसं सेलिब्रेट केलं. घरामध्ये 5 तरी दिवे लावायचे, तर आम्ही पण दिवे लावले. दरवाजामध्ये दोन्ही साईडला मी रांगोळ्या काढल्या, छान अशा दिव्या लावले. तुळशीजवळ पण घरमालकांनी रांगोळी, दिवे लावले. खूप छान असं वातावरण वाटलं. तेवढंच आपलं मन असं मस्त प्रसन्न आणि तेवढंच आपल्याला पुण्यसुद्धा कमावता आलं, कारण त्या दिवशी चांगलं मुहूर्त होता आणि सगळं काही चांगलं चांगलं होतं. तर आपण सुद्धा केलं पाहिजे. आणि भगवान राम आपले हे तर आदरस्थान आहेत. गावोनगावी रॅल्या निघाल्या होत्या. महाप्रसादीचा कार्यक्रम होता आमच्याकडे, पण आम्ही गेलो नाही जेवायला, कारण हे सगळे लहान लहान चिल्ले पिल्ले आहेत आणि संध्याकाळच्या वेळेस रॅली निघाली, त्याच्यामुळे आम्ही गेलो नाही. तर घरीच आम्ही लोक इकडे तिकडे मंदिरात जात होते, आम्ही तर घरीच साजरी केली. आम्ही बाहेर कुठेच गेलो नाही. आणि संध्याकाळच्या वेळेस मी गाजरचा हलवा बनवला होता, पण गाजरच्या हलव्याचे व्हिडिओ मी शूटच केले नाही, त्याच्यामुळे टाकले नाही. तर खूप छान असा दिवस गेला आणि प्रत्येकाचा सगळा चांगला दिवस गेला.